नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
वसगड्यात विदेशी दारूसह ताडी-माडीची विक्री, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची झडती कारवाई, एक जण अटक. करवीर तालुक्यातील वसगडे येथे विदेशी दारू आणि ताडीमाडीची उघडपणे सुरू असलेली बेकायदेशीर विक्री स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने धडक कारवाईत उधळून लावली. किरण लक्ष्मण सासने, वय वर्ष बत्तीस, राहणार झेंडा चौक, वसगडे याला पथकाने रंगेहात पकडत पाचशे बा अकरा लिटर सिंधी ताडीमाडी तसेच रॉयल व्हिस्कीच्या तब्बल तीस बाटल्या असा एकूण अठ्ठावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. शासनाने याला पुढील कारवाईसाठी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांना वसगडे येथे सासने यांच्या घरामागील खोलीत बेकायदेशीर दारू विक्री सुरू असल्याची पक्की माहिती मिळताच पोलिसांनी निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तेरा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धाड टाकण्यात आली. पथकाने परिसराची नाकेबंदी करत झडती घेताच मोठ्या प्रमाणात मुद्देमाल सापडला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मान योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार यांच्या सूचनेनुसार करण्यात आली. या टीममध्ये पोलीस अंमलदार अमित मर्दाने, रामचंद्र कोळी, प्रवीण पाटील, रुपेश माने, योगेश गोसावी, वसंत पिंगळे व विनोद कांबळे यांनी सहभाग घेतला. ग्रामदेवता प्रतिनिधी.